सातारा पोलीस स्टेशन हद्दीत चोवीस फेब्रुवारी रोजी एका तरुणीवर तेथील स्थानिक नेते फिरोज पटेल याच्या मुलाने आणि त्याच्या साथीदारांनी छेड काढत हल्ला केल्याची घटना घडली होती. यामध्ये आरोपींवर सौम्य स्वरूपाचे गुन्हे दाखल करत पोलीस आरोपींना वाचवत असल्याचा आरोप करत आज सकल हिंदू समाजाच्या वतीने सातारा पोलीस स्टेशन बाहेर आंदोलन करण्यात आले. चोवीस फेब्रुवारीला फिरोज पटेल याच्या मुलाने एका तरुणीची छेड काढली होती. यामध्ये तिचे कपडे देखील फाटले होते. यावेळी तिच्या मदतीला आलेल्या गर्भवती नातेवाईकाला यामध्ये आरोपीने पोटाला लाथा मारल्या. या संदर्भात सातारा पोलिसांनी या आरोपीवरती कठोर कारवाई न करता त्याच्यावरती सौम्य गुन्हे दाखल केले आणि ज्यामुळे त्यांना तात्काळ जामीन मंजूर झाला. तसेच हे सर्व आरोपी जेलमधून सुटल्यानंतर त्यांची फटाके फोडून मिरवणूक काढण्यात आली होती. यामुळे सकल हिंदू समाज आक्रमक झाला आणि त्यांनी आज सातारा पोलीस ठाण्याबाहेरच जोरदार आंदोलन केले. तसेच या सर्व आरोपींना कठोर शिक्षा करत त्यांना तडीपार करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
ही ताकद दाखवण्यासाठी आपण आज इथं आलेलो आहोत आणि जोपर्यंत आपल्याला ए सी पी साहेब इथं भेटायला येणार नाहीत तोपर्यंत आम्ही कुणीही हलणार नाही.